कधी झालं तुझं लग्न?
दडबड माहिती झालं जरा.
तू आम्हाला बोललेलं नाही, काय नाही.
दडबड माहिती झालं ना.
अहो इकडे या.
काय झालं?
हे बघा ना काय म्हणतोय.
रोहित आलाय.
हा
रोहित कधी आला?
आता झालोय.
आताच आला बाई.
हम्म.
पाहिलं आज काय रुबाबी बघाड्याचा लय चाला टाकाटक.
हाय टाकाटक, ते लग्न केलंय म्हणा ह्याने.
कुणी तू कधी लग्न केलं?
मला माहित नव्हतं आता.
मला काय माहिती बाबा.
दररोज माहित झालं जरा.
हा गडबड कधी झालं?
गडबड माहित झालं. काय झालंय?
काल.
हा.
अरे काय का माणूस आहे, तुला काय माणूस की बिनूस की आहे का नाही?
नाही दाजी, जरा दडबड माहित झालं.
हा बहिणीला दाजीला बोलिलं नाही काय, एकटाच बुंदी खायला लागलाय.
दडबड माहित झालं नाही दर दडबड माहित झालं.
असं कसं गडबडीत झालं?
अरे किती गडबडीत झालं तर आम्हा दोघाला फोन करायला पाहिजे ना.
तुम्हाला तुम्हाला
आणि तू कुणा बरं केलं?
ती पोरीसोबत तुम्हाला माहित नाही का?
त्या पोरी बरं केलं तू लग्न?
हा, ती पोरी मला भाऊच नव्हती देत.
मग मी तेच म्हणतोय, ती पोरगी तुला भावच देत नव्हती आणि तुझ्या बरं कसं काय लग्न केलं तिने?
तिच्यावर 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 तारा चिन्ह जात केली.
फॅन्ट्री बघितला काय तो?
मायात पाठी मारायला लागली ती.
आयला तू तर खरा झाला निघाला राव. त्या झब्याच्याने काही झालं नाही, नाही त्याला काय चिमणी सापडली नाही, काही झालं.
हम्म. हम्म.
अरे पण ते खरं असतं का ते?
खरं आहे ते.
खरं होय.
हा.
मला तर काय खरं वाटत नसलं काही. असं झालं होय.
हम्म.
काय चाललंय हो तुमचं?
काय असतो महत्वाचा विषय आमचा, तुला काय सांगावं आम्ही.
काय पटत गेलं तुला? वरतून घेऊन आलास, आता कशाला आलास इकडं?
आता बहिणीच्या घरी यावा का नाही बिचाऱ्याने?
बहिणी जरी नाहीच आम्ही.
नाही यायचंच म्हणजे.
नाही नाही, दाजीच्या घरी आलाय तो. होय, दाजीच्या घरी आला ना तू?
दाजी तर बहिणीच आलोय.
हा.
आणि तुझी बायको कुठं आहे मग? एकटाच आलास आलास आलास.
बघ घरी.
बायको कुठे? घरी.
घरी.
अरे पण राग होती कशाला बिचाऱ्या? झाले लग्न महत्वाचं म्हणजे एवढे दिवस झाले तरी लग्न होत होतं का? नव्हतं होत.
हम्म हम्म
किती पुरी बघितल्या आहे का नाही? मामा दररोजच पुरी बघायला जातो सकाळ उठलं की. इकून तिकून बिचाऱ्याचं लग्न झालंय, तुला आनंद व्हायला पाहिजे.
हम्म
मग राग येते का म्हणते?
चल
हा का साडी बिडी घेतली नाही म्हणून?
चला.
हा
नाही घेतली मला साडी, चला. त्याला त्याच्या बायकोला घेतलीस का?
भेटली.
हा घेतली ना. तुझा आम्ही बसतो तिथं मस्त पैकी गप्पा मारी. हॅलो रोहित, हॅलो.
हं?
बरं बरं झालं बरं का तू लग्न बिग्न केलं.
हो ना.
नाही एक तर तुला सांगतो मामा असली परेशान झालते, मला फोन करायचे सारखा, मला म्हणायचे रोहितला बघा बघा. आणि पुरीचे बाप असले नटले झाले तर कुणाला विचारले त्यांनी म्हणायचं नोकरीला पाहिजे पोरग, काही नाही पाहिजे, असं पाहिजे तसं पाहिजे.
हो ना.
पण हे तुझा विषय झाला ते बरं झालं एक अर्थी आहे का नाही?
हो ना.
मग पार्टी बिर्टी आहे का नाही आता?
काय? ना.
कधी
काय तुझे पिछले झाले तो.
असं आहे ना?
हम्म.
मग कोणच्या दाबा हो?
तू म्हणतात त्याबद्दल
असं होय. अरे मन मोकळा आहे बरं का मेवना.
कोण धावा जायचं शेंद्याच्या शेंद्या धाब्याबरोबर सैराट दाबा.
हा हम्म सैराट दाबा.
हा
अरे मला एक कळा ना, तू नागराज मंजुळेच फॉलो करायला लागला. त्याच्या फॅन्ड्री मधली काळ्या चिमणीची राख तसं केलं तू, आता पार्टी सैराटवर द्यायला लागला. हा का मग बंदूक बिर्याणी ते हाय काहीतरी पिक्चर तसं बिर्याणी बिर्याणी देतो
तू म्हणतात तसं.
असं होई. बरं बरं चालतंय, चल चहा पाणी पिऊ घरी. पहिलं भारी झालं बरं काम, मला वाटलंच नाही असं.
हम्म झालं.
झालं का बोलणं मग?
हो
काय चाललंय मगापासून लय चालल्यापासून लयच खुसबुस खुसबुस चालली.
काय नाही
खुशबुज होई.
हम्म
काय नाही
ते काय नाही असतात आमच्या गप्पा छप्पा.
हो का?
हम्म
कशी रे वहिनी, बरी का?
बरी आहे.
कोणच्या रे पोरगी पण
आपल्या दिल्लीच्या आपल्या दोनशे वाजता.
गलीच्या पलीकड?
हा
मी तर नाही कधी बघितली.
आपल्या दिल्लीच्या पलीकडे तुला तुझी मैत्रीण
तू नव्हती का तिच्याकडे सारखी सारखी जात?
माझी मैत्रीण कोण?
हा स्वाती.
स्वाती.
हा
माझी कोणची मैत्रीण आहे स्वाती?
स्वाती आहे ना आपल्या दिल्लीच्या पाठीमागे राहत नाही का?
कोणाची कोण आहे ती?
बायको येईल आता त्याची.
तुम्ही थांबव जरा, तुम्हाला बोलते मी थोड्या वेळाने, थांबा त्याला विचारते मला सांग.
हम्म हम्म हम्म
स्वाती तुला माहित नाही का? तुझी मैत्रीण असून तुला माहित नाही.
हम्म माझी मैत्रीण आहे.
हा
बरं, कोणत्या धाब्यावर जायचं तुम्हाला?
कोणच्या ते पार्टी देणार आता लग्न बिग्न झालं ते काय पार्टी बिर्टी देणार नाही काय तो?
तुम्हाला हम्म
तुझ्यासारखा थोडा चिकट आहे तो, खर्च करतो तो मला, आहे का नाही?
काय म्हणलात?
खर्च करतो मला.
नाही मला काय म्हणलात?
तुला म्हणलं तुझ्यासारखा चिकट नाही, चिकट नाही म्हणजे तू खर्चित नाही पैसे बिशे आहे का नाही?
मिरची खड्डे.
मला खर्चा पैसे देते तू नाही देत. हे मेवणा तरी बरं आहे बाबा देतो. आता पार्टी बिर्टी बघ कसं लगेच चल म्हणतो आहे का, आहे का नाही?
चला
हा
काय चाला हा घरात दोघं बी.
अयो
आलो ऑफिस
काय नाही,
काय दाब
ऑफिस आलोच ना ताई.
तुला थांबायचंय थांब, नाही तर मग घरी निघ.
घरी दहा बेवा मला फक्त जेवायचंय.
ह्यांना नेऊ नको काय धाब्यावर बिब्यावर.
होय रे
मी घरी करते ना.
जेवायचं.
काय काय करते घरी? घरी काय काय करते सांग मग, आम्ही घरी थांबतो. होय
हम्म
चला घरी तुम्हाला सांग. चला
काय मग हाती काय मग घरात नाही होय गेला की <laughs>
चला हो, तुम्ही ऐकत जा. तुला जायचंय का तिकडं? नाही चल चहा पाणी कर.
बरं काय करू आपण बर का, मस्त घरीच बनवू जेवायला.
हम्म हम्म बरं
हा तुला काय नियोजन करायचं सांग मला, तसं आपण करू, आहे का नाही?
बरं
कारण काय घरचं चांगलं असतं, बाहेरचं काय चिकाट, ते चिकाट म्हणतोय ते.
चला चला
<laughs> जाऊ दे चल,
चला चला
चल.
नियोजन बिघडलं आपलं. हम्म अवघडच झालं आहे की नाही?
हो ना. हम्म
तिकडे कुठं?
इकडे वय.
हा
आलोच आम्ही ऑफिसला जीव.
हा आलोत आम्ही. हा तू बसतो वर.
बरी
हा हो नियोजन करतो तोवर आलोतच आम्ही.
बरं, कोणत्या दारावर जायचं आता?
सर चालू दोस्त ना.
असं आहे ना, सैराटवर जायचं का?
हा.
चालतंय. तिला लावला चुना, आता निघू डायरेक्ट.
काय म्हणे काय म्हणेन आपल्याला.
काय तिला काय वेळ आहे तिला एवढं?
चला चला.
हम्म.